आज गुरुवार Gurupushyamrut योगाच्या शुभ संयोग लाभल्याने संत नगरी Shegaon गजानन महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. Gan Gan Ganat Bote या मंत्राचा जप करत भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात रांग लावली असून सायंकाळपर्यंत प्रतीक्षा वेळ तीन ते पाच तासांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. Gurupushyamrut Yog गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा अद्वितीय संयोग हा मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूजा, अभिषेक, भजन, कीर्तनासोबतच भक्त नवीन वस्त्र, सोनं चांदी खरेदी तसेच दानधर्म करणे हे शुभ मानतात. Shegaon मध्ये या निमित्ताने धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भजने, कीर्तने, प्रवचने आणि विविध धार्मिक विधी सायंकाळपर्यंत सुरू राहणार आहे. संत गजानन महाराजांना गुरु मानणाऱ्यांसाठी आजचा दिवस एका आध्यात्मिक पर्वणी ठरतोय. maharashtra T V twenty four करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.